देवरायांच्या जमिनीत देवस्थानांच्या नावावर पुरवत होण्यासाठी रत्नागिरीत घंटानाद आंदोलन करण्यात आले कोकणातील अनेक देवस्थानांच्या देवराई तथा देवरहाटी जमिनीच्या सातबारा उतारामधून कमी करण्यात आली असून यासाठी कोणतीही नोटीस दिली गेली नाही या देवराई देवस्थानांच्या नावावर जमिनी कराव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि समस्त मंदिर विश्वस्त भाविक फक्त हिंदू यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले देवराई किंवा देवरहाटी या जमिनी केवळ धार्मिक उपासनेसाठी नव्हे तर पर्यावरण समतोल राखण्यासाठी देखील आवश्यक आहेत अनेक वर्षांपासून या जमिनी देवस्थानांच्या ताब्यात होत्या आणि त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या धार्मिक भावना जपल्या जात होत्या मात्र शासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता या जमिनी शासनाच्या नावे केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे अशी माहिती समन्वयक जिल्हा महाराष्ट्र मंदिर महासंघाचे संजय जोशी यांनी दिली नमस्कार मी सुरेश शिंदे महाराष्ट्र मंदिर महासंघ देवस्थानच्या देवराठीवरील देवस्थानचं नाव कमी करून महाराष्ट्र शासनाने बेकायदेशीरपणे स्वतःचं नाव महाराष्ट्र शासन म्हणून नोंद केलेली आहे आणि त्याविषयी देवभक्तांमध्ये मंदिर विश्वस्तांमध्ये अत्यंत तीव्र असंतोषाची भावना आहे आणि आज आंदोलनाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये तो असंतोष प्रकट होत आहे त्यामुळे आजच्या जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये या प्रश्नांच्या बाबत सरकारने प्रशासनाने सकारात्मक पाऊल उचलावं आणि महाराष्ट्र शासनाची जी नोंद आहे ती नोंद कमी करून देवस्थानच्या देवराठीवर देवस्थानचं नाव चढवावं देवस्थानचं नाव नावे ती देवराठी व्हावी या प्रमुख मागणीसाठी आजचं हे आंदोलन या ठिकाणी आहे जर महाराष्ट्र शासनाने अधिवेशनामध्ये सकारात्मक पाऊल उचललं नाही योग्य निर्णय घेतला नाही तर मात्र हे प्रातिनिधिक स्वरूपाचं असलेलं आंदोलन हे तीव्र स्वरूपात केलं जाईल हा विषय गावोगावी संपूर्ण जिल्हाभर हा नेला जाईल आणि हा आंदोलन अत्यंत तीव्र केलं जाईल खरं म्हणतं हा लढा आज महाराष्ट्रमध्ये महासंघाच्या माध्यमातून मंदिर देवस्थान विश्वस्त हे संघटित होत आहेत एकत्र येत आहेत लढा देण्यासाठी शासनाला प्रशासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत ब्युरो रिपोर्ट वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343